हॅलो, आपल्याला बऱ्याच जणांना ना फळझाडं लावण्याची हौस असते, पण आपल्याकडे अजिबात जागा नसते. प्रत्येकाकडे शेत आहे असं नाही की शेतात फळझाडं लावली आणि मग ती आपल्याला छान छान फळं खायला मिळाली. जेव्हा आपल्याकडे छोटी बाल्कनी असते आणि तेव्हा सुद्धा आपल्याला फळझाडं लावण्याची प्रचंड आवड वाटत असते किंवा गरज वाटत असते. तर अशा वेळेला एक सुंदर उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे आम्ही काय केलेलं आहे माहितीये का, आमच्याकडे छोटीशी टेरेसवर जागा आहे. टेरेसवर फळझाडं लावण्यासाठी आम्ही अशा पद्धतीचे वेगळे वेगळे ड्रम आणलेले आहेत. तर ह्या ड्रममध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीचं पॉटिंग मिक्सचर तयार करून आपल्याच टेरेसमध्ये किंवा बाल्कनीमध्ये जिथं चांगलं ऊन येत असेल, कारण फळझाडांसाठी मिनिमम पाच ते आठ तास ऊन लागणं झाडांना खूप गरजेचं आहे. अशा चांगल्या ड्रम्सना कट करून तुम्ही त्याच्यामध्ये चांगलं पॉटिंग मिक्सचर तयार करून चिक्कू, पेरू, आंबा किंवा सोनचाफासारखी मोठी फुलझाडं ज्यांना खूप जास्त जागा लागते आणि त्याचे रूट्स वाढण्यासाठी भरपूर माती आपल्याला तयार करायला लागते, तर अशा ड्रम्समध्ये आपण तयार करून घेऊ शकतो. आम्ही आणताना हे असे ड्रम आणले होते. आता आम्ही ते ड्रम कट करून घेतोय. कट करून ते एका प्रॉपर साईजमध्ये करणार, त्याच्यामध्ये पॉटिंग मिक्सचर चांगलं, न्यूट्रिशियस खत हे सगळं टाकणार आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये झाडं लावणार आहे. आता आम्ही हे अशा पद्धतीने ड्रम कट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये माती, वर्मी कंपोस्ट असं सगळं जे न्यूट्रिशियस मिक्सचर आहे ते सगळं त्याच्यामध्ये भरलेलं आहे. आणि आता ही सगळी झाडं, जसं की हा जास्वंद आहे, हा एक जास्वंद आहे वेगळ्या पद्धतीचा. आमच्याकडे ना खूप छोट्या छोट्या कुंड्या होत्या, त्याच्यामध्ये ही झाडं लावलेली आणि ती इतकी मोठी आलेत. आता प्रश्न पडतो की एवढं मोठं आलेलं हे झाड त्या कुंडीत येणारच नाही, कारण ह्याला फुलंच येत नाहीत. अशा वेळेला हा खूप चांगला ऑप्शन आहे की सरळ हे झाडं ड्रम मध्ये शिफ्ट करायचे, कारण त्यांना मुळं वाढायला खूप सारी जागा मिळते आणि मग त्याच्यानंतर ती खूप सुंदर वाढतात, फुलं देतात. जसं की आता हे फळझाड चिक्कूचं आहे, हे एवढ्या मोठ्या ड्रम मध्ये लावल्यानंतर त्याला भरपूर सारे चिक्कू येणार, कारण की त्याला खूप सारी मुळं पण येणार. मुळं जास्त चांगली आल्यामुळं, पांढऱ्या मुळांची संख्या वाढल्यामुळं फळं पण खूप चांगली येतात. हे छोटंसं लिंबूचं झाड आहे आणि हे पेरू आहेत, हे बघू शकताय त्याला पेरू आलेले पण आहेत. आणि पेरूचं फुल हे अतिशय सुंदर फुलांपैकी एक फुल असतंय. आता आपण चिक्कूचं झाड लावून घेऊया पटकन. सगळी तयारी केल्यामुळं झाड लावायला सोपं जात असते. चिक्कू लागले की सगळ्यांना खायला बोलवण्यात येईल.